नमस्कार, आपण पाहत आहात झेड एस न्यूज, निर्भीड पत्रकारिता, निष्पक्ष बातमी. प्रत्येक क्षणाची अपडेट आता आपल्यापर्यंत.
भिंगार अर्बन बँकेत शिवजयंती उत्सवाची सुरुवात, महात्मा फुले यांना अभिवादन. भिंगार परिसरातील भिंगार अर्बन बँक येथे दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी शिवजयंती उत्सवाच्या निमित्ताने विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला. संभाजी ब्रिगेडच्या वतीने गेल्या पाच वर्षांपासून सातत्याने हा उपक्रम राबविण्यात येत असून यंदाही मोठ्या उत्साहात कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण व दीपप्रज्वलन करून करण्यात आली. अखंड मराठा समाज तसेच भिंगार अर्बन बँकेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि सर्व संचालक मंडळ यांच्या हस्ते अभिवादन करण्यात आले. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस वंदन करून शिवजयंती उत्सवाची औपचारिक सुरुवात करण्यात आली. यावेळी संभाजी ब्रिगेडचे कार्याध्यक्ष आच्युत गाडे व अध्यक्ष कैलास वाघस्कर यांच्या नेतृत्वाखाली कार्यक्रम पार पडला. विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान्यवरांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की शिवजयंती साजरी करण्याची प्रेरणा महात्मा फुले यांच्या ऐतिहासिक कार्यातून मिळते. अठराशे एकोणसत्तर साली रायगडावर जाऊन त्यांनी शिवरायांच्या समाधीचा शोध घेतला, ती स्वच्छ करून अभिवादन केले आणि अठराशे सत्तर पासून शिवजयंती उत्साहात साजरी करण्याची परंपरा सुरू केली. शिवरायांचा स्वाभिमान, शौर्य व न्यायाचा विचार आणि महात्मा फुले यांचे सत्यशोधक तत्वज्ञान आजच्या समाजासाठी मार्गदर्शक असल्याचे त्यांनी नमूद केले. जय शिवरायच्या जयघोषात आणि सामाजिक ऐक्याचा संदेश देत कार्यक्रम उत्साहात व शांततेत पार पडला. याप्रसंगी अर्बन बँकेचे चेअरमन श्री अनिलराव झोडगे, व्हाईस चेअरमन श्री किसनराव चौधरी तसेच आच्युत गाडे, कैलास वाघस्कर, महेश भाऊ झोडगे, संजय सपकाळ, शामराव वाघस्कर, राजेश काळे, एकनाथ जाधव, मच्छिंद्र बेरडाबा, साहेबराव चौधरी, राकेश ताटे, रमेश कडूस, विकास चव्हाण, प्रकाश कराडे, मतीन सय्यद, मळूराज गाडेकर, भिंगार परिसरातील सर्व नागरिक भव्य संख्येने उपस्थित होते. यावेळी उद्योजक महेश झोडगे म्हणाले की समाजातील सर्व घटकांनी एकत्र येऊन अशा ऐतिहासिक दिवसांचे स्मरण करणे ही अभिमानाची बाब आहे. शिवरायांचा आदर्श आणि महात्मा फुले यांचे सत्यशोधक विचार समाजाला दिशा देणारे आहेत. तसेच पुढे बोलताना राजेश काळे म्हणाले की शिवराय आणि महात्मा फुले यांचे कार्य हे समाजजागृतीचे दीपस्तंभ आहेत. समाजातील सर्व घटकांनी एकत्र येऊन त्यांच्या विचारांचा वारसा जपला पाहिजे. शिवजयंती हा केवळ उत्सव नसून तो सामाजिक एकात्मता आणि स्वाभिमानाची प्रेरणा देणारा दिवस आहे. तसेच पुढे बोलताना शामराव वाघस्कर यांनी सांगितले की शिवरायांचा इतिहास हा केवळ भूतकाळ नाही, तर तो वर्तमान आणि भविष्य घडविण्याची शक्ती आहे. महात्मा फुले यांनी शिवजयंती सुरू करून समाजाला स्वाभिमानाची जाणीव करून दिली. आज आपण सर्वांनी त्यांच्या विचारांवर चालत शिक्षण, एकता आणि सामाजिक समता यासाठी कार्य केले पाहिजे.
तसेच पुढे बोलताना संजय सपकाळ यांनी सांगितले की, छत्रपती शिवाजी महाराज यांनी देशासाठी आणि स्वराज्यासाठी आयुष्य अर्पण केले. अन्यायाविरुद्ध लढा देत त्यांनी सामान्य जनतेला सुरक्षित आणि सन्मानाने जगण्याचा अधिकार दिला. त्यांचे प्रशासन, शौर्य आणि दूरदृष्टी आजही देशासाठी प्रेरणादायी आहे. आपण सर्वांनी त्यांच्या आदर्शांचा अंगीकार करून राष्ट्रनिर्मितीत योगदान द्यावे. तसेच मुस्लिम समाज बांधव मतीन सय्यद म्हणाले की, छत्रपती शिवाजी महाराज हे सर्व धर्मांचा आदर करणारे आणि न्याय देणारे राजे होते. त्यांनी मुस्लिम बांधवांच्या मशिदी, दरगाह आणि धार्मिक स्थळांचे संरक्षण केले. त्यांच्या सैन्यात अनेक मुस्लिम सरदारांना मानाचे स्थान होते. त्यामुळे शिवराय हे फक्त एका समाजाचे नव्हे, तर सर्व समाजांचे आदर्श आहेत. कार्यक्रमाच्या शेवटी आयोजकांनी उपस्थित सर्व शिवभक्त, समाज बांधव व मान्यवरांचे मनपूर्वक आभार मानले. जय शिवरायच्या जयघोषात आणि बंधुभावाच्या वातावरणात कार्यक्रम उत्साहात पार पडला.
जय जिजाऊ, जय. समाधीचा शोध लावल्यानंतर जगातली त्यांची सर्वात पहिली शिवजयंती, त्यांचा शिवजन्मोत्सव जर कुणी साजरा केला असेल तर तो क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंनी चालू केला. त्याच्यानंतर त्यांनी शिवाजी महाराजांच्या इतिहासाचा शोध घेऊन शिवाजी महाराजांवर पवाडा लिहिला आणि शिवरायांचं कार्य पुढे नेण्याचं काम त्यांनी केलं. आज जे तुम्ही आम्ही जयंती साजरी करतो, आज जगात शिवाजी महाराज एकमेव असे महापुरुष आहे ज्यांच्या दोन दोन जयंत्या साजऱ्या होतात. तो भाग वेगळा आहे, पण शिवजयंतीची खरी सुरुवात कोणी केली? शिवजयंतीचे जनक हे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आहेत. म्हणून आम्ही यंदाचं चौथं वर्ष आहे, दरवर्षी आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने शंभूराजे युवा क्रांती, त्याच्यानंतर ज्या काही सामाजिक संघटना आहे, फुले ब्रिगेड वगैरे इथं असणाऱ्या, आम्ही सर्वजण एकत्र येऊन इथं क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंना शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला अभिवादन करतो आणि शिवजयंतीची सुरुवात करतो. त्यानिमित्ताने आज आम्ही इथं जमा झालेलो आहोत सगळे. आणि आमचा हा संदेश आहे की जे जे शिवप्रेमी आहेत जगभरात त्यांनी सर्वात आधी महात्मा फुलेंना अभिवादन करावं आणि शिवजन्मोत्सवाची सुरुवात करावी. धन्यवाद.
या ठिकाणी सालाबादप्रमाणे याही वर्षी आयोजकांनी जी उद्याची शिवजयंती निमित्त क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेस अभिवादन करून उद्याच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीची सुरुवात केलेली आहे. खरं तर आपल्याला माहिती आहे, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांनी पहिली शिवजयंती साजरी करत असताना आपल्या सर्वांनी त्याचा आदर घेऊन या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रभर नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर देखील छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत असते. मी तमाम नागरिकांना या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण भिंगारमधील असेल, नगर शहर असेल किंवा नगर जिल्हा असेल, या सर्वांनी या शिवसेनेच्या शिवजयंतीच्या उत्सवात सहभागी व्हावं ही या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि संपूर्ण भिंगारकरांना या शिवजयंतीनिमित्त खूप अशा शुभेच्छा व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आपल्या अहिल्यानगरचे कार्यसम्राट आमदार हिंदुरक्षक संग्रामभैया जगताप यांच्या वतीनं देखील आपल्याला शुभेच्छा व्यक्त करतो आणि सर्व नागरिकांनी उद्याच्या होणाऱ्या शिवजयंतीत सहभागी व्हावं ही अपेक्षा व्यक्त करून सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा व्यक्त करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ. आज या ठिकाणी आपण क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्यास अभिवादन करून कृतज्ञता सोहळा आज साजरा करतोय. मला तमाम महाराष्ट्रातल्या, भारतातल्या आणि जगातल्या सर्व शिवप्रेमींना सांगू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आज रोजी महात्मा ज्योतिराव फुलेंनी शोधून काढली, तिची स्वच्छता केली आणि उद्या छत्रपती शिवाजी महाराजांची समाधीपासून त्यांनी मिरवणूक सुरू केली. छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास महात्मा ज्योतिराव फुलेंनी आपल्यासमोर आणला, मांडला. माझं सर्व हिंदू प्रेमींना, शिवप्रेमींना, सर्व तमाम महाराष्ट्राला विनंती आहे, ज्यांना ज्यांना छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करायची असेल त्यांनी त्यांनी त्याच्या पूर्वसंध्येला महात्मा ज्योतिराव फुलेंना कृतज्ञता सोहळा साजरा करावा आणि नंतरच शिवजयंती साजरी करावी, त्यावेळेस ती शिवजयंती पूर्ण होते. आमच्या भिंगारमध्ये गेल्या चार वर्षापासून आमचे सर्व बहुजनप्रेमी विकास चव्हाण, अच्युत गाडे, कैलास वागसकर, मतीन सय्यद आणि त्यांचे सर्व सहकारी आणि भिंगार अर्बन बँकेचे सर्व संचालक, चेअरमन आणि सर्व सभासद यांनी आम्हाला जे सहकार्य केले गेल्या पाच वर्षापासून त्यांचे धन्यवाद मानतो. उद्या भिंगारमध्ये खूप मोठ्या प्रमाणात शिवजयंती साजरी होत आहे. दोन तीन ठिकाणी शिवजयंत्या खूप मोठ्या प्रमाणात साजऱ्या होत आहे. माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांनी त्यांच्या विकास निधीतून छत्रपती शिवाजी महाराजांसाठी जे वास्तू दिलेली आहे त्याचाही लोकार्पण सोहळा आहे. या सर्व उत्सव भिंगार शहरांमध्ये साजरे होत आहेत. भिंगारमध्ये भिंगार कॅन्टोन्मेंट हायस्कूलपासून, कॅन्टोन्मेंट शाळेपासून शाळेची मिरवणूक होत आहे. मराठा समाजाची जी मिरवणूक भिंगारमध्ये होत आहेत. सर्व समाजाचे स्टेज लावून सगळ्या ठिकाणी विविध चौकात शिवाजी महाराजांची मिरवणूक साजरी होत आहे आणि त्यांचं देखावे साजरे होत आहे. माझी तमाम शिवप्रेमींना विनंती आहे की आपण सर्वांनी आनंदात आणि शांततेत ही शिवजयंती साजरी करावी. जय जिजाऊ, जय शिवराय.
आज आमच्या भिंगारकरांनी एक चार लोकांनी मिळून जी अ, कार्यक्रम चालू केला होता, आज त्याला पाचवं वर्ष आहे आणि त्याला भिंगारकरांनी आता भरभरून त्याला प्रतिसाद मिळत आहेत. हे जे कार्यक्रम आहे, असे कार्यक्रम प्रत्येकाने घेतले पाहिजे. आणि अ, शिवजयंतीचे मी अ, मुस्लिम समाजातर्फे अ, सगळ्यांना अ, आज शुभेच्छा देतो.
खरंच रे, आमचे अच्युत गाडे यांनी चार वर्षापूर्वी हा जो कार्यक्रम चालू केला, अच्युत गाडे, कैलास वाघस्कर यांनी जो कार्यक्रम सुरू केलेला आहे त्याचं खरंच श्रेय या दोघांना आहे, अच्युत गाडे आणि कैलास वाघस्कर. आणि असंच त्यांनी अखंड जोपर्यंत ते जिवंत आहे तोपर्यंत हा कार्यक्रम त्याला सहकार्य संपूर्ण लोकांचं राहील.